ह्या आमच्या तांदळाच्या भाकरी आणि तेही चुलीवरच्या, खूप अशी हे बघा मऊ लुसलुशीत बघा मस्त अशी. हे बघा आता पुन्हा सरळ झाली का तशीच आहे ही भाकरी आहे ना.
नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळाच्या भाकरी करून दाखवणार आहे आणि तेही चुलीवरच्या. चला तर त्याची कृती बघून घेऊया. तर इथे भाकरी बनवण्यासाठी मी इथे उकळून काढत आहे. त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे. ते छान उकळलं गेलं की त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की गॅस कमी करून 1 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर हे परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. मी 2 कप पाणी घेतलेलं होतं, त्याच्यासाठी मी 4 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे एकास 2 असं प्रमाण घ्यायचं आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे. जास्तही थंड करून घ्यायचं नाही, कारण की जास्त थंड केलं तर उंडा होत नाही व्यवस्थित. आपल्या हाताला झेपेल इतपत गरम ठेवावं आणि मग त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. सर्व पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मला भाकरी करताना बघितले असेल, पण भाकऱ्यांचा फुल असा व्हिडिओ मी बनवला नव्हता. तर मला इंस्टाग्रामवर खूप असे मेसेज आले का तुम्ही भाकरींचा पूर्ण व्हिडिओ बनवा, म्हणून मी हा भाकरींचा पूर्ण व्हिडिओ बनवत आहे. इंस्टाग्रामलाही माझा अकाउंट आहे, aagrikoli food special असं माझं अकाउंटचं नाव आहे, तर तुम्ही तिकडे जाऊनही मला फॉलो करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा उंडा करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपलं हे उंडा तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी भाकरी वळून दाखवते. पहिल्यांदा तर भाकरी वळत असताना परातीच्या खाली आपल्याला ओला टॉवेल घ्यायचा आहे किंवा ओला कापड घ्यायचा आहे, जेणेकरून पीठ मळताना किंवा भाकरी वळताना परात सरकली जाणार नाही. आता व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा आपण छान असा डो तयार केलेला आहे. आता याला असे बोटं उठवायचे आहेत. भाकरी वळताना आपल्याला मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आहे, परातीलाही लावायचा आहे. जर तसं केलं नाही तर हाताला पीठ चिटकू शकतो किंवा परातीला चिटकू शकतो, म्हणून आपल्याला मध्ये मध्ये पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. जास्तही पाणी घ्यायचं नाही, जास्त पाणी घेतलं तर भाकर फाटू शकते. तर पहिला आपल्याला ही तळव्यांनीच वळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुन्हा पाणी लावून घेत आहे. आता भाकर आपल्याला अशा पद्धतीने उचलायची आहे जेणेकरून ती फाटणार नाही. तुम्ही बघू शकता भाकरी एकदम आपल्याला सहज अशी उचलायची आहे. सर्व बाजूंनी ती आपल्याला तव्याने थापत जायची आहे. मध्ये मध्ये पाण्याचा हातही घ्यायचा आहे. आता तळव्यांनी आपली भाकर झालेली आहे. आता मी बोटं लावत आहे. तुम्ही दोन्ही हातानेही बोटं लावू शकता, मी एका हाताने बोटं लावत आहे. अलगद भाकर आपल्याला उचलायची आहे. सर्व साईडनं आपल्याला ही भाकरीला बोटं लावून घ्यायची आहेत. भाकरी करत असताना एका साईडला आपल्याला बाजूलाच तवा ठेवायचा आहे गॅसवर. पूर्ण भाकरीला आपल्याला बोटं उठवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता आपली छान अशी भाकर तयार झालेली आहे. हे बघा आपली परात केवढी मोठी आहे, जवळजवळ परातीच्या आसपास आपली ही भाकर झालेली आहे. आता इथे तवाही गरम झालेला आहे. नॉनस्टिक तवा आहे माझा, तर शक्यतो तुम्ही नॉनस्टिक तवाच वापरा. आता याच्यावर भाकर टाकलेली आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याच्या कडा कशा झालेल्या आहेत. तर तेव्हाही आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. आता पुन्हा 1.5 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडनेही भाकर आपली शिजलेली आहे. तर पुन्हा ट्विस्ट करून घेतलेली आहे. आता छान अशी टम्म ही आपली भाकर फुगली गेलेली आहे. आता एक भाकर शिजवत असताना दुसरी भाकर आपल्याला वळून घ्यायची आहे, म्हणजे ती शिजत असताना दुसरी भाकर आपली तयार होते. लगेच ती दुसरी आपल्याला भाकरी तव्यामध्ये टाकायची आहे. तर आता मी तुम्हाला भाकरी बनवण्याची दुसरी पद्धत दाखवत आहे. पहिली पद्धत जी होती ती आपली पूर्वीपासून चालत आलेली पारंपरिक पद्धत होती. आता ही वेगळी पद्धत आहे, म्हणजे ज्यांना भाकरी येत नाही किंवा नवख्या आहेत तर त्यांनाही खूप सोपी पडेल. तर जसे आपण पहिली भाकरी बनवताना बघितलं होतं, डो करून घेतलं होतं, बोटी उठून घेतलेलं होतं, तशाच प्रमाणे करायची आहे. आता ही सोपी पद्धत आहे. तर मी लाटण्यालाही पाणी लावून घेतलेलं आहे आणि खालीही पाणी लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याने ही भाकर आपल्याला लाटून घ्यायची आहे. याच्यामध्ये चवीमध्ये काहीच फरक पडत नाही, फक्त आपल्याला सोपी जाते ही भाकर करायला. तर तुम्ही जर तुम्हाला जमत नसेल, नवखे असाल तर तुम्ही अशा पद्धतीनेही भाकर करू शकता. अशी सर्व बाजूने आपल्याला ही भाकर लाटून घ्यायची आहे. मध्ये मध्ये पाणी लावायचं आहे, नाही तर खाली चिटकू शकतं. लाटण्यालाही पाणी लावून घ्यायचं आहे. आता भाकरी आपली लाटली गेलेली आहे. याला मी बोटं लावत आहे. तुम्ही दोन्ही हाताने लावू शकता, मी एका हाताने लावत आहे, जसं तुम्हाला जमेल तसं. असं पूर्ण भाकरीला बोटं लावून घ्यायची आहेत.
आता आपली ही भाकरी तयार झालेली आहे. आता सर्व आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता परातीमध्ये मी एकावर एक अशा भाकरी ठेवलेल्या आहेत. या 7 भाकरी आहेत, पण योग्य प्रमाण वापरले त्याच्यामुळे या चिकटणार नाहीत. मला तुम्हाला गॅसवरही शेकवताना दाखवायचं होतं आणि चुलीवरही भाकरी शेकवताना दाखवायचं होतं, त्यासाठी मी इकडेच सर्व भाकरी वळून घेतलेल्या आहेत. गॅसवर भाकरी शेकवतानाच मी सर्व भाकरी इथं वळून घेतलेल्या आहेत. तुम्ही जशा मी गॅसवर भाजताना एका साईडला वळून घेतल्या तशा तुम्ही डायरेक्ट चुलीवरही करू शकता. तर माझी चूल खाली आहे, मी सर्व भाकरी घेऊन इथं खाली आलेले आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही खापरी आहे, ही मातीची असते खापरी. तुम्ही बघू शकता मी सर्व भाकरी वळून आणलेल्या आहेत. आपण खाली वळू शकतो, जशा वरती गॅसवर मी भाजून दाखवल्या तशा इथंही एका साईडला भाकरी करू शकतो आपण. जेव्हा आपण चुलीजवळ भाकरी करायला बसतो तेव्हा पाणी घ्यायचं, म्हणजे लाकडं वगैरे सरकवताना हात घाण झालं की हात त्याच्यामध्ये धुता आले गेले पाहिजे. आणि एक कापड घ्यायचं खापरी पुसण्यासाठी. हे याला खापरी बोलतात. हा जो तवा आहे चुलीवर याला खापरी बोलतात. हा मातीचा असतो. आता आपली खापरी मस्त अशी गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी भाकरी घालत आहे. लाकडांना हात लावलं की लगेच आपल्याला हात धुवून घ्यायचे आहेत. आता एका साईडनं भाकरी झालेली आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कडा थोड्या वरती आल्या की आपल्याला समजायचं का भाकरी एका साईडनं झालेली आहे. तुम्हाला इथं दिसत नसेल, तुम्हाला मी जसं गॅसवर भाकरी करताना सांगितलं तसंच आहे ते. आता कडा वरती आल्या होत्या तर मी हे भाकरी टर्न करून घेतलेली आहे. आता पुन्हा दुसऱ्या साईडनं आपल्याला शिजून घ्यायची आहे. शिजली की ती पुन्हा आपल्याला टर्न करून घ्यायची आहे. आता आपली भाकरी तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते पुन्हा एकदा. खापरी पुसून घ्यायची आहे. प्रत्येक भाकर टाकायच्या आधी आपल्याला खापरी पुसून घ्यायची आहे. आता मी ही भाकर टाकली आहे. तुम्ही बघितलंच आहे की मी भाकर तुम्हाला वळली तेव्हा दाखवली होती की जवळजवळ परातीच्या आसपास आहे, पण खापरीमध्ये तुम्ही बघू शकता ही भाकर किती लहान वाटत आहे, कारण की माझी खापरी जी आहे ती खूपच मोठी आहे, म्हणून ही भाकरी तुम्हाला आता लहान वाटत आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे एका साईडनं आपण शेकून घेतली होती. आता याला आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. तर हे बघा भाकर मस्त अशी फुगत चाललेली आहे. कलतीच्या साहाय्याने थोडं थोडं एका एका साईडनं दाबून घ्यायचं आहे.
तर बघा, आपली भाकरी छान अशी फुगली गेलेली आहे. तर चुलीवरची आपली भाकरी तयार आहे. पण गॅसच्या भाकरीपेक्षाही चुलीवरच्या भाकरीला चव खूप छान लागते.
तर या बघा, आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तर मी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 भाकरी झालेल्या आहेत. तर बघा, ह्या आमच्या तांदळाच्या भाकरी आणि तेही चुलीवरच्या, गॅसवरच्याही दाखवलेल्या आहेत आणि चुलीवरच्या दाखवलेल्या आहेत. तुम्हाला याच्यातली कोणती भाकर आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी याच्यातली एक भाकर तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप अशी हे बघा मऊ लुसलुशीत बघा मस्त अशी. हे बघा, आता पुन्हा सरळ झाली का तशीच आहे ही भाकरी आहे ना. आता बघा दोन्ही साईडला हे बघा आहे ना, गॅप आहे. हे बघा अशी गॅप आहे, दिसते का तुम्हाला? हे बघा, तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे भाकरी. मस्त टम फुगलेली अशी भाकरी होती ही.
तर तुम्हाला माझ्या या आजच्या तांदळाच्या भाकरी कशा वाटल्या? जर तुम्हाला माझ्या आजच्या या भाकरी आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.